नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. मस्त प्रोमो आलाय प्रेक्षकांनो. कलाने अखेर राहुलचं सत्य अद्वैत समोर आणलंच. तिथे सगळे चांदेकर कुटुंब आणि सायली अर्जुन पण असतात. सगळ्यांसमोर राह राहुलचं सत्य उघडकीस येतं. राहुल चांगलाच चिडतो. त्याच्या हातात गन असते, ती गन तो कलावर रोखतो आणि जोरातच म्हणतो, ए मागे हो, मागे हो, मी जीव घेईल हे तुझ्या बायकोचा. राहुलचं हे रूप बघून सगळे शॉक होतात. मग तो कलाला तिथून घेऊन जातो आणि एका गोडाऊनमध्ये आणतो आणि तिचे हात बांधून ठेवतो. तिथे अजून एका बाईला पण डांबून ठेवलेलं असतं महिपत आणि गायत्रीने. ती पण तिच्या जीवासाठी गयावया करत असते. मग सायली अर्जुन आणि अद्वैत कलाला शोधण्यासाठी जातात. ते मॅपवर लोकेशन बघत असतात तर एका ठिकाणी पोचतात आणि तिघेही तिथे जाऊन जोरजोरात कलाला आवाज देत असतात. आता बघायला खरंच इंटरेस्टिंग असेल कलाला कसे सोडवतात ते अद्वैत आणि सायली अर्जुन. आणि हो प्रेक्षकांनो, ज्यांना खरंच शिवण क्लास करण्याची खरंच इच्छा असेल त्यांनी आपल्या चॅनलला नक्कीच व्हिजिट करा, Swamini Fashion Designing Classes. अगदी बेसिक ते ॲडव्हान्स सगळ्या गोष्टी तिथे तुम्हाला शिकवल्या जातील. आणि प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.